आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज आवाज जनतेच्या हक्कासाठी स्वधर्माचा आदर करताना परधर्माचा सुद्धा आदर बाळगत असताना स्वधर्माचा आज बाळगणे हे शिवाजी महाराजांचं हिंदुत्व आहे आदिशक्ती तुळजाभवानी उभा हिंदुस्थान दैवत छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्राच्या मातीतल्या माणसाला जगावं कसं हे शिकवल्यानंतर याच मातीतल्या माणसाला शेवटच्या श्वासापर्यंत स्वाभिमानानं लढावं कस हे शिकवणारे छत्रपती संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो जत विधानसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे भारतीय काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या प्रचार सभेसाठी मंचावर उपस्थित असणारे राज्यसभेचे खासदार इम्रानजी प्रतापगडी सांगलीचे खासदार विशालदादा पाटील प्रकाशजी जमदाडेसाहेब सुजनाना शिंदे मनसूर असतील रमेश पाटील असे व्यासपीठ हो सर्वच मान्यवर तर चार ला पायलटनी ऑफचा वेळ दिलेला आहे त्यामुळं अवघी पाच सात मिनिटं तुमच्याशी वार्तालाप करण्या व्यासपीठावर हो सर्वांनी खरंतर सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो पण मला आवर्जून जयंत पाटील साहेबांनी सांगितलं आता शिराळ्याच्या सभेत असताना सांगितलं की तुम्हाला आवर्जून जत विधानसभेमध्ये जायचंय माझे मित्र विश्वजित कदम यांनी आवर्जून सांगितलं तुम्हाला जत विधानसभेमध्ये जायचंय आणि जत विधानसभेमध्ये येत असताना आपला एक पर्सनल इंटरव्ह्यू होता जिथं कमळ दिसर <laughs> तिथं डरकाळी अशी फोडायची का कमळाच्या पाकळ्या गळल्या पाहिजेत या पद्धतीने आपल्याला काम आहे पण ही निवडणूक फक्त महाराष्ट्राच्या विधानसभेची नाही ही निवडणूक फक्त आमदार निवडून देण्याची नाही तर गेल्या दोन अडीच वर्षामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणाने जे पाहिलं स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेब असतील स्वर्गीय वसंतदादा पाटील असतील यांनी एक जो सुसंस्कृत राजकारणाचा जो वसा आणि वारसा या महाराष्ट्राला दिला होता पण दोन अडीच वर्षात आपण पाहिलं पायातली चप्पल विकत घेता हे पाहिलं होतं शर्ट विकत घेता हे पाहिलं होत मोबाईल विकत घेता येतो हे पाहिलं होत पण आमदार आणि मंत्री सुद्धा विकत घेतले जातात हे महाराष्ट्रानं पाहिलं आणि हे पाहत असताना पक्ष फोडले गेले चिन्ह चोरली गेली पण आमची आजी नेहमी सांगायची चोरी करणारा जेवढा दोषी असतोय ना तेवढा चोरी करायला लावणारा दोषी असतोय <laughs> आणि मग आता चोरी करायला लावणारा कोण आहे हे आपल्याला बरोबर माहिती तोच नेमका समोर उभा आहे त्यामुळे जत विधानसभेमध्ये येणं आणि विक्रमदादांचा प्रचार करणं हे कर्तव्य महाराष्ट्रभर फिरतो महाराष्ट्रभर फिरत असताना आत्ताच इम्रान भाईने विचारलं त्यांना काय वाटतंय संपूर्ण महाराष्ट्राची काय परिस्थिती पण जे माझं ऑब्झर्वेशन आहे तेच त्यांचं की महाविकास आघाडीचं सरकार येणार ही काळ्या दगडावरची रेग आहे कारण काय काय वेगवेगळे सर्वे यायला लागले न्यूज या चॅनलवर सर्वे फ्लॅश व्हायला लागले आणि या सर्वेत वेगवेगळं सांगितलं तर पण हो जत तालुका जत नगरी लय आहे त्यामुळे त्यांना माहिती आहे सर्वे करणाऱ्या एजन्सीच्या मालकाचं नाव आहे गौतम भाई आदानी आणि मग आदानींची कंपनी जो सर्वे करत तो हम दो हमारे दोची सरकार चालवणाऱ्यांच्या हिताचा सर्वे तुम्हाला सांगितला जाईल पण जर खाला सर्वे बघायचा असेल तर तो सर्वे आमच्या माता भगिनींचा बघा कारण आता महायुतीवाले वेगवेगळ्या वेग रंगाची जाकिट घालून पण येतात एक कोणीतरी म्हणतो लाडका भाऊ दुसरं वेगळंच म्हणतात तिसरं वेगळं म्हणतात पण आमच्या माता माहिती माहितीये लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून विधानसभे आधी यांना बहीण झाली होती लाडकी <laughs> पण के दिवाळी केली असेल दिवाळी केली असताना दिवाळी करत असताना तुम्ही स्वतः बघितलं असेल की काय नेमकं झालंय म्हणजे लाडक्या बहिणीला दाजीनी सांगितलं असेल करंजाखर कर। बहिणीने खोबरं किसायला घेतलं बहिणीने सांगितलं असेल एकशे चाळीस ते दोनशे ऐंशी झालं सांगितलं असं शंकर पाळ्यात बनी सांगितलं तेलाचा दाबा वा कितीने वाढला सातशे रुपयांनी वाढला आणि जर या सगळ्या परिस्थिती होत असतील तर मात्र कालची दोन विधानं फार महत्वाची परवा कोल्हापूरचे राज्यसभेचे खासदार त्यांच्या भाषणात म्हणाले की जर कोणी समोरच्या सभांना गेलं तर त्या माता भगिरींचा फोटो आम्हाला काढून पाठवा हा महाराष्ट्र राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांचा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा क्रांती ज्योती सावित्रीबाई फुलेंचा हा महाराष्ट्र आहे इथं माता भगिनीचा सन्मान केला जातो जर भारतीय जनता पक्षावाले एक योजना देऊन त्या योजनेत माझ्या माता भगिनींच्या मताची किंमत करणार असतील तर भारतीय जनता पक्षाला त्याची जागा दाखवण्याची वेळ आलीये ही गोष्ट सांगणार काल सोलापुरात माननीय पंतप्रधान आले होते माननीय पंतप्रधानांच्या सभेमधून जेव्हा माता भगिनी उठून जायला लागल्या तेव्हा त्यांना आवर्जून भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते धमकावत होते पंधराशे रुपये मिळणार नाहीत पंधराशे रुपये मिळणार नाहीत आणि इथं महाराष्ट्राच्या माता भगिनींनी समजून घेणं गरजेचं आहे की हा कुठलाही सन्मान नाही ही केवळ मतांची केलेली वेगमी आहे हा भारतीय जनता पक्षाचा बोरखा टारा फाटलेला आहे आणि हा सर्वे जर माता भगिनींचा असेल तर माझ्या युवकांच्या नशिबात काय म्हणजे दिल्लीतून गुपू वाजलं का माना नदी बैला सारखं माना डोलावणार सरकार महाराष्ट्रात गेली अडीच वर्ष होती त्यामुळे दिल्लीतून गुपूगुपू वाजलं वेदांता फॉक्सकॉन लगेच आमचे एक फुल दोन हाफ मजले घेऊन जा दिल्लीतून गुपू गुपू वाजलं टाटा एअरबस एक फुल दोन हाफ मटले घेऊन जा दिल्लीतून गुपू वाजलं बल्ब ट्रक पार्क आमचे हे एक फुल दोन हाफ म्हटले घेऊन जा साडेपाच लाख कोटींचा सा रोजगार महाराष्ट्रातून गेला साडेपाच लाख कोटींची गुंतवणूक जेव्हा जाते तेव्हा सहा ते सात लाख तरुणांच्या तुमच्या हातातोडची नोकरी तुमच्या हातातोडचा रोजगार हा गेला आता जत विधानसभेमध्ये आल्यानंतर वेगवेगळे प्रचारही सुरू होतील कोणी जातीसाठी हाक मारेल कोणी धर्मासाठी हाक मारेल पण शेतकऱ्याची लेखर होत पण आपली जात शेतकरी ना आपला धर्म काळी आई हा पहिला जात आणि पहिला धर्म असतोय आणि या महायुतीचं सरकार आल्यानंतर या भाजपचं सरकार सत्तेवर आल्यापासून दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करता येईल कापसाला भाव चढला का यांनी ऑस्ट्रेलियातून कापूस आयात केला सोयाबीनला भाव चढला का सोयाबीन आयात केली कांद्याला भाव चढला का निर्यात बंदी केली टमाट्याला भाव चढला का नेपाळमधून टोमॅटो आयात केला शेतकऱ्याच्या ताटात माती कालवू कालवू आज जर दिवसाला आठ शेतकरी आत्महत्या करत असतील महिन्याला दोनशे शेतकऱ्यांच्या दारात तिरडी ठेवली जात असेल दोनशे शेतकऱ्यांचं सरण रचलं जात असेल तर कोणी जातीसाठी धर्मासाठी मत मागायला आलं तर त्याला सांगा तो मरणारा शेतकरी कुठल्या जातीचा कुठल्या धर्माचा कुठल्या पंथाचा कुठल्या प्रांताचा आहे यापेक्षा या काळ्या आईचं लेकरू आहे हे जास्त महत्वाचं आहे आणि त्याच्या ताटात माती कालवण्याचं पाप जर कोण करत असेल ते भारतीय जनता पक्षवाले करतात दुसरे बॅनर लागले जातात मुंबईत बॅनर लागले पुण्यात बॅनर ठीक ठिकाणी घोषणा दिल्या जात आहेत तो कटेंगे ऐकले आणि सांगतोय कोण हा उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आम्हाला येऊन सांगतात अहो लोकधरा मराठी न्यूजला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा